श्री देवी कथासार देवी भागवत पुढील कथा श्रवण करा. महासरस्वतीने प्रतिज्ञावचन दूतांना सांगितले. देवीचं वचन ऐकून दूताला राग आला आणि शुंभाला सांगू लागला, देवीपुढे मी तुमचा महिमा वर्णन केला, पण ती युद्धाशिवाय मानत नाही. शुंभ म्हणे, धूम्रलोचना सेना दुष्ट ललना केशकर्षण करून बळे टाका. पाठीराखा आला असता त्याला पण वधावे. इंद्र, अग्नी, यम, कुबेर, यक्ष, किन्नर, विद्याधर, मेधाऋषी सुरतराजाला सांगू लागले. शुंभेला शुंभ आज्ञापिला तेव्हा धूम्रलोचन साठ सहस्र असुर धूम्रलोचन हिमवंत पर्वतावर येता थोर येता झाला. तयावरी पालनोरी सर्व दळ एकच हल्ला झाला. पृथ्वीवर गुप्त राहून देव देवांनी कौतुक पाहतात. देवीला म्हणाला धूम्रलोचन, तू सुंदर स्त्री आहेस. शुंभ निशुंभ पाशी चल. तू प्रीतीने येत नसेल तर बळे करून नेऊ, केस ओढत नेऊ. आपला स्वामी दाखवीन. तेव्हा ते पुढे धावले तर देवीने हुंकाराने धूम्रलोचनाला मारले. साठ सहस्र असुर देवीवर धावले. कोणी वृक्ष पाषाण टाकते टाकते झाले. देवी क्रोध करून बाणांनी छेदन केले. वृक्ष दगड पाषाण शक्ती परशु पट्टिश खंड विखंड करून टाकले. सिंहाने सुद्धा काही सैन्य मारले. सिंह शेपटाने नखांनी काही गर्जना करून मारत असे. असुर छिन्नभिन्न अवयवाशी करून रक्त प्राशीत असे. ऐकून शुंभ कोपाने कोपाने आला. देवीने वधिला धूम्रलोचन. केवळ हुंकार मात्रे सर्व सैन्य मारून टाकले. आता चंडमुंड असुर पाठवले. देवीला हिमाचळी जाऊन केशकर्षण ओढून आणा, बांधून आणा किंवा मारून टाका असे स्पष्ट शब्दाने सांगितले. देवीला मार मारलियावर स्पष्ट सिंह वधिला दुष्ट. सिंहाला पण मारून टाका, देवीला पण मारा, मी संतुष्ट होईल. हे नाही झालं तर बांधून आणा. अंबिकाला अंबिका कशी स्त्री आहे ते आम्ही पाहू. आता पुढील अध्यायात श्रवण करा. अंबा माता की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.